मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील मुख्य मास्टरमाइंड आरोपी असलेला वाल्मिक कराड याला पोलिसांनी आता अखेर अटक केलेली आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून संतोष देशमुख प्रकरण हे संपूर्ण राज्यभर गाजत आहे आणि यातच हा जो आरोपी आहे तो पोलिसांना गुंगारा देत राज्यभरातील वेगवेगळ्या ठिकाणी ठिकाणं बदलत पोलिसांना चकवा देत होता. आता अखेर पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय म्हणून या वाल्मिक कराडला ओळखलं जातं आणि तो त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळं संपूर्ण राज्यभरामध्ये ओळखला जातो. त्याच्यावरती साठहून अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे राज्यभरातील वेगवेगळ्या पोलीस स्थानकामध्ये दाखल असताना त्याला समाजसेवक काही लोक म्हणतात, ते एकदम हास्यास्पद आहे. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो पोलिसांना स्वतःहून शरण जात आहे असं त्या व्हिडिओमध्ये बोलत आहे. तर आपण तो व्हिडिओ आता बघूयात.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.